चाळीसगाव शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येते पाटणादेवी रोड परिसरात घरासमोर उभी असलेली एक ऑटो रिक्षा चोरट्यांनी लंपास केली आहे बजाज आरी कंपनीची काळ्या रंगाची एच बावन्न सी शून्य शून्य सत्तावन्न क्रमांकाची ही रिक्षा रात्रीच्या सुमारास चोरीस गेल्याची माहिती मिळते विशेष म्हणजे चोरटा थेट सीसीटीव्ही थे मध्ये कैद झाला असून रिक्षावर भवानी लीला आणि ओम जनार्दनाय नमहा असे नाव लिहिल्यामुळे ती ओळखण्यास सोपी आहे या रिक्षाबाबत कुठेही हालचाल किंवा माहिती मिळाल्यास तात्काळ चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल प्रशांत पाटील यांचा मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकतीस तेवीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे आनंद गांगुडे इंडिया न्यूज चाळीसगाव